शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
राजूर बहुला येथील बहुचर्चित औद्योगिक वसाहतीवरून शेतकऱ्यांचा प्रखर विरोध. नाशिक तालुक्यातील बहुचर्चित प्रस्तावित औद्योगिक वसाहतीच्या भूसंपादनावरून स्थानिक शेतकरी व प्रशासन यांच्यात वाद होण्याची परिस्थिती निर्माण झाली असून आज राजूर बहुला येथील शेतकऱ्यांच्या जमिनी संपादनासाठी आलेल्या प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना जमीन मोजणीसाठी आलेल्या प्रशासनाला प्रखर विरोध करण्यात आला. नाशिकच्या नायब तहसीलदार श्रीमती पाटील यांनी तसेच वाडीवरे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भामरे यांनी शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केल्याने शेवटी पथकास माघारी फिरावे लागले. यावेळी शेतकऱ्यांनी उपोषणाची तसेच जेलभरो आंदोलनाची भूमिका घेण्याचे ठरविले असून यावरही प्रशासनाने शेतकऱ्यांना विश्वासात न घेतल्यास आत्मदहन करण्याचा इशारा काही शेतकऱ्यांनी दिला आहे.
नाव सांगू का? मी दिलीप रामदास चौधरी, राजूर बहुला. आणि आमच्या 2017ला ज्यावेळेस MIDCने GR काढला, 2020ला शिक्के पडले शेत आपल्या उतार्यावरती, तर 2020 नंतर 25पर्यंत कुठल्याही शेतकऱ्याला त्या जमिनीचा उपभोग घेता आला नाही, ना कर्ज घेता आलं. कारण काही शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आहे, एक आणि एक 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 एकर, दोन दोन एकर जमीन आहे प्रत्येकाला. त्याच्यात त्यांना दोन दोन मुलं आहे, त्यांना त्याच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह आहे आणि त्याच्यातून त्यांना उपयोग घेता नाही आला. तर ते आमचा तीव्र विरोध आहे MIDCला म्हणून, म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना जे आहे जी जमीन MIDCने घेतली त्याच्यातून 50-50 एकर जमीन वगळावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
मी ज्ञानेश निवृत्ती चौधरी, राहणार राजूर बहुला. सदर हा जी प्रस्तावित MIDC आहे, या MIDC करता शासनाने बेकायदेशीररित्या ग्रामपंचायती ही पेसामध्ये असताना, शेड्यूल 5 मध्ये समाविष्ट असताना देखील ग्रामपंचायतीला अथवा ग्रामस्थांना विश्वासात न घेता परस्पर दोन चार बिल्डर लोकांना हाताशी घेऊन हा MIDCचा घाट घातला आहे. तो शेतकऱ्यांच्या मुळावर उठला आहे. आणि इथे जे आहे बिल्डर लोकांची संख्या ही 70% आहे. त्याच्यामुळे शेतकरी हा खूप कमी अल्पदरात आहे आणि अल्पभूधारक आहे. आता इथे जे शेतकऱ्यांची मागणी हीच आहे, 370 हेक्टर जे 370 एकर जमीन जी अधिग्रहणाचा यांनी प्रस्ताव ठेवला, त्यापैकी 50 ते 60 एकरमध्ये जवळजवळ 200 शेतकऱ्यांची उपजीविका चालू आहे. त्याच्यामुळे शासनाने 10 ते 15% जागा आहे त्यांनी ती वगळण्याचा प्रस्ताव हा वरती पाठवावा आणि सहानुभूती या गोष्टीचा विचार करावा, अशी आम्हाला शासनाला विनंती आहे.
या ठिकाणी आज राजूर बहुला येथे काही MIDCचे अधिकारी तसेच जिल्हा प्रशासनाचे अधिकारी, तहसीलदार मॅडम, त्याचबरोबर पोलीस बंदोबस्तासहित येथे मोजणीसाठी आले होते. परंतु शेतकऱ्यांनी इथे MIDCला न करता आमचं वैयक्तिक क्षेत्र जे MIDCला अडचणीचं नाहीये असं क्षेत्र वगळण्याबाबत प्रखर विरोध केलेला आहे. त्यामुळे आजची जी मोजणीचा कार्यक्रम होता तो त्यांनी रद्द केला आणि आमचा यापुढेही विरोध राहणार आहे शेतकऱ्यांचा, जेणेकरून विकासाच्या दृष्टीने शेतकरी इथे डेव्हलप स्वतः करू शकतात. तर MIDCने याकडे लक्ष द्यावं आणि आमची जमीन घेऊ नये.
यापुढे आमची अशी मागणी आहे का आमची जमीन वगळण्यात यावी MIDC मधनं आणि सातबारा जे आहे ते कोरे करण्यात यावे, जेणेकरून 5-7 वर्षापासून कोणत्याही शेतकऱ्याला कर्ज घेता येत नाहीये आणि शिक्की असल्यामुळे विकता येत नाहीये किंवा विकास करता येत नाहीये. त्यामुळे यापुढेही आमचा विरोध असणार आहे.
NEWS TODAY, Nashik.